नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण IUIचे जे सत्र आपण सुरू केलं आहे त्याच्यामधला पुढचा पढाव बघूया. IUI म्हणजे आपल्याला माहिती आहे की प्राथमिक ART treatment असते, ज्यामध्ये आपण स्त्रीबीज तयार करतो, ते पूर्ण परिपक्व झालं की फुटण्यासाठी इंजेक्शन दिलं जातं. इंजेक्शन दिल्यानंतर स्त्रीबीज फुटलंय का नाही हे आपण ओव्ह्युलेशन स्कॅननी कन्फर्म करतो आणि त्या दिवशी पेशंटच्या मिस्टरांचं जे वीर्य आहे ते आपण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आत सोडतो. आता IUI करण्यासाठी कमीत कमी किती चांगले स्पर्म्स पाहिजे ह्याबद्दल आज मी थोडंसं बोलतेय. आता आपल्याला माहिती आहे की बऱ्याच पेशंटमध्ये नैसर्गिक गर्भधारणा राहत नाही आणि आपण जसं म्हणतो की टाळी दोन्ही हाताने वाजते, तसं आपण स्त्री पुरुष दोघांचेही सगळे इन्व्हेस्टिगेशन केले असतात. पण बऱ्याच वेळेला असं आढळतं की स्त्रियांमध्ये सगळं नॉर्मल आहे आणि पुरुषांमध्ये स्पर्मचा काउंट कमी जास्त होतो किंवा कमी कमी होत चाललाय. तर कमीत कमी किती स्पर्म काउंट असेल तर IUI successful होईल? आणि ह्याचं उत्तर आहे 10 total motile sperm count million. म्हणजे 10 मिलियन हे प्रोसेसिंग झाल्यानंतर टोटल मोटाईल स्पर्म काउंट असल्यास IUI successful होण्याची शक्यता ही 15 ते 20% एवढी चांगली असते. आपण ज्या वेळेस IUI करतो त्यावेळेला टोटल स्पर्म्स जे आपल्याला मिळतात, म्हणजे पतीने वीर्य दिल्यानंतर त्यातले जे स्पर्म्स आहेत त्यातले जे उत्तम दर्जाचे उत्तम हालचालीचे जे स्पर्म्स आहेत ते मशीन्स, मीडिया, केमिकल्स ह्यांनी आपण सेपरेट करतो निश्चित पडलेल्या किंवा कमी हालचालीच्या स्पर्म्सपासून. आणि हे जे उत्तम हालचालीचे ग्रेड 4 स्पर्म्स आहेत हे टोटल मोटाईल काउंट 10 मिलियनच्या वर असल्याशिवाय IUIमध्ये म्हणावा तसा सक्सेस रेट येत नाही. त्यामुळे टोटल मोटाईल 10 मिलियनच्या वर असलेल्या पेशंटनीच IUIचा प्रयत्न करावा, कारण त्यामध्ये सक्सेस रेट हे चांगले असतात. त्यापेक्षा अत्यंत कमी हालचालीचे स्पर्म्स जर असतील तर IUI न करता इक्सी पद्धत जी आहे टेस्ट ट्यूब बेबीची, त्यांनी कमी स्पर्मच्या पेशंटला अतिशय उत्तम सक्सेस रेट येतो. धन्यवाद.